नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. तर त्याच्या चेहऱ्यावरच्या हास्याने आज संपूर्ण घर हसत होतं. एक एक करून सगळे त्याला पाहू लागले. रुद्रनेही तो व्हिडिओ कॉल करून वीरला पाहिलं तेव्हा त्याला बरं वाटलं. आज विरांशला तीन महिने पूर्ण होत आलेले होते. सगळेच त्याला बालीला पाहत दिवस मजेत घालवत होते. आता रुद्र आणि मीराच्या जीवाचा तुकडा होता, तर आजी आजोबा पणजी यांचं बालपण पुन्हा आलं होतं. रश्मी तर खूप खूप व्यस्त झाली होती त्याच्या त्या खोड्या काढण्यामध्ये आणि त्याच्यासोबत खेळण्यामध्ये. त्याचे व्हिडिओ काढून नंदिनी आणि अक्षयला पाठवायची. व्हिडिओ पाहून मामा मामी, अक्षय, नंदिनी सगळेच खुश व्हायचे. आता रश्मीला तर कधी कॉलेज संपतं आणि कधी घरी जाऊन वीरला भेटतो असं व्हायचं. तोही त्याची आतू आली की तिच्यासोबत गुंतून जायचा, खळखळून हसून दाखवायचा. तिने चिक्या म्हटलेलं त्याला बिलकुल आवडायचं नाही. रश्मी मात्र कधी कधी त्याला चिक्या म्हणून बोलून हैराण करायची. तो मात्र ओठ करून रडून दाखवायचा. हे सगळे त्याचे नखरे पाहून मंडळींचा दिवस कसा जायचा हे त्यांना त्यांचंच कळायचं नाही. घरातल्या मीराला आजकाल मामीचा रोज फोन यायचा. कधी येतेस इकडे असं मामी रोज विचारायची. बाळाचे व्हिडिओ पाहून त्याला भेटायची खूप इच्छा व्हायची. रुद्राला लगेच विचारण्याचं त्यांचं धाडस होत नव्हतं. मीरा रोज आज विचारेन म्हणून मामीला टाळायची, कारण रुद्रने हो हे कधी अज कधी अजून तिच्या माहेरी जाण्याचा विषय काढला नव्हता. हळवी मीरा रुद्रचाच विचार करून शांत व्हायची, पण रोज मामीला असं सांगणं आता तिच्याही जीवावर आलं होतं. आज रुद्रकडे विषय काढायचाच असं तिने ठरवलं. शेवटी तिलाही ओढ होतीच ना माहेरची. आज रुद्र संध्याकाळी घरी आला. रूममध्ये पाहिलं तर वीर मस्त दूध पिऊन खेळत होता. रुद्र आल्याचं त्यानंही पाहिलं. रुद्र लगेच त्याच्याशी बडबड करू लागला. काय केलास सकाळपासून विचारू लागला. वीरही जणू त्याला सांगत असल्यासारखं हुकार भरत उं उं औ असं त्याला आपल्या भाषेत त्याच्याशी बोलत होता. हे पाहून रुद्र गालात हसला. मीरा बेडवर असलेल्या वीरचा पसारा उचलत होती. तीही बापलेकांचं बोलणं ऐकून गालात हसू लागली. रुद्र फ्रेश होऊन आला हे बरोबर वीरने पाहिलं. लगेच पाठ पाठ उचलून चेकाळत रुद्रला मला उचलून घे म्हणून खुणवू लागला. रुद्रनेही त्याचा इशारा समजून घेत त्याला उचलून घेतलं. त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. त्याच्या छातीवर आपला चेहरा घासून गुदगुल्या करू लागला. त्यामुळे वीर आणखीनच खळखळून हसू लागला. रुद्रच्या चेहऱ्यावर हात फिरवू लागला. तोही त्याच्या हाताचे मुके घेऊ लागला. दोघांची मस्ती चालू झाली होती. मीरा बेडवर बसून हे सगळं काही पाहत होती. आता रुद्रसमोर कसा विषय काढावा हा मोठा प्रश्न तिच्यासमोर उभा राहिला. ती आपल्याच विचारात हरवली. तिला असं आपल्या विचारात हरवलेलं पाहून रुद्र वीरला म्हणाला, बघितलं का पिल्लू, इथं वीरचे बाबा आलेत तरी आईचं लक्ष नाहीये, बोलायचं नाहीये का आज आमच्याशी? विचार बघू आईला. रुद्रचं बोलणं जणू वीरला कळत कळालं असल्यासारखं वीरही मीराकडे पाहत राहिला. शांत झाला तर आई आपल्याकडे पाहत नाही हे पाहून तो उसळ्या मारत तिच्याकडे झेप घेऊ लागला आणि रुद्रला त्याला आवरणं मुश्किल झालं. अरे हो हो, जायचं आहे का तुला आईकडे? देतो ना मी, उगाच का घाई करतोय? एक मिनटं, कोणाकडे शांत बसत नाही, लगेच इकडून तिकडे उड्या मारायच्या असतात तुला. थांब, उगाच धडपडू नको, जाऊया आपण आईकडे. असं म्हणून रुद्र वीरला घेऊन मीराजवळ आला. मीराला कपड्याची घडी घालत होती तर पण आपल्यालाच विचारात हरवली होती. रुद्र मीराजवळ वीरला घेऊन बसला. वीर उसळ्या मारून लगेच मीराजवळ गेला तेव्हा मीरा आपल्या विचारातून बाहेर आली. त्याला जवळ घेतलं. तो उं उं करत तिचा पदर खेचून तिच्या पदरात घुसू लागला. पुन्हा दूध पिण्यासाठी तिला ओढू लागला. तिने त्याला पदराखाली घेतलं आणि दूध पाजू लागली. तिला असं अबोल पाहून रुद्र म्हणाला, मीरू काय झालं आहे? कसला विचार करतेस? उम्र काही नाही. वीरच्या केसांना गोंजारत ती म्हणाली. सांग ना, मला कळतं लगेच तुझा चेहरा पाहून. सांग बरं काय चालू आहे तुझ्या मनात? रुद्र तिच्याकडे पाहत म्हणाला. ती मन घट्ट करत धाडस करून म्हणाली, अहो एक सांगायचं होतं. हं बोल. ते रोज चार पाच दिवस झाले मामीचा फोन येत आहे, कधी येणार म्हणून विचारत आहे. मीरा किंचित हळू आवाजात म्हणाली. मग तू काय म्हणालीस? काही नाही, सांगेन नंतर म्हणाले. मीरा रुद्रचा अंदाज घेत म्हणाली. थोडा वेळ दोघेही शांत बसले. वीरच्या हुकार देत दूध पीत उगाच खेळणं चालू होतं रुद्र तर मीरा रुद्र काहीच बोलला नाही म्हणून हिरमसून गेली होती. पुन्हा काही वेळाने रुद्रच म्हणाला, मीरू तुला जायचं आहे आता माहेरी. तेव्हा मीरा शांतच बसली खाली मान घालून. मीरू काय विचारतो आहे मी तुला, जायचं आहे का आता की आणखीन थोड्या दिवसांनी जाणार आहे? स्पष्ट सांग जे मनात असेल ते. उगाच मी किंवा मामी म्हणतोय म्हणून सांगू नको. तुझ्या मनात काय चालू आहे ते महत्त्वाचं आहे. उगाच दडपण घेऊन हो म्हणू नकोस. अहो असं काही पण नाही आहे. खूप दिवस झाले माहेरी गेली नाहीये म्हणून मग मलाही आठवण येते कधी कधी खूप. मीरा तसं रुद्र शांत बसला. आता त्याला शांत पाहून मीराच्याच मनाची चलबिचल वाढली. अहो मी आपलं सहज म्हणाले, तुम्ही म्हणत असाल तर नाही जात मी. सगळ्यांना इथं वीरचा लळा लागला आहे, मग अशा परिस्थितीत मी कसं जाऊ म्हणजे मलाच काही कळेना. तिचा उडलेला गोंधळ रुद्रच्या लक्षात आला. तिची माहेरी जाण्याची इच्छा आहे पण सगळ्यांचं मन राखण्याच्या नादात ती त्याकडे दुर्लक्ष करते हे जाणवलं रुद्रला. तिला समजून घेत तो म्हणाला, मीरू. तिने हुकार भरला. आपण जाऊया या रविवारी मामीकडे. त्याचं बोलणं ऐकून मीरालाही खूप आनंद झाला. आनंदाने चेहरा अगदी टवटवीत झाला. इतका वेळ खोटं हसू घेऊन ती वावरत होती. आता त्याच्या बोलण्याने आतून मनातून खुश झाली होती म्हणून लगेच खुशीने डोळे आणि चेहरा दोघांची चमक वाढली होती. पण पुन्हा खात्री करून घेण्यासाठी ती म्हणाली, अहो खरं सांगताय ना?
जाऊया आपण. मी तर दोन दिवस राहणारही आहे. आजपर्यंत जावई म्हणून मिरवलो नव्हतो, पण आता हक्काने राहणार आहे. सांगून ठेव मामीला. रुद्र हसत म्हणाला. तिचा तर विश्वासच बसेना तो जे काही बोलतोय यावर. अहो खरंच तुम्ही राहणार तिथं का? मला नाही का ते ठेवून घेणार तिथं? रुद्र मुद्दाम तिची चेष्टा करत म्हणाला. अहो काही काय बोलताय, असं कोणी म्हटलं आहे का की तुम्ही तुमचं? मीरा गालात हसतच म्हणाली. यावर रुद्र खळखळून हसला. बरं मग मामीकडे जायच्या खुशीत आमचं तोंड गोड करणार की नाही? रुद्र मिश्किल अंदाजातच तिच्या ओठांवर झुकत म्हणाला. अहो ती वीर पाहतोय या इशाऱ्याने त्याच्याकडे डोळे मोठे करत पाहत म्हणाली. आणि हे पाहून रुद्र आता काय कळत कळतंय ह्याला, फक्त थोडा गोडवा चाखू दे ना. अहो लाज वाटते का तुम्हाला, काही बोलता याच्यासमोर? मीरा लटक्या रागाने आता म्हणाली. बघ हा मीरू, माझं तोंड गेलं नाहीस तर तुझ्या सुट्टीचा अर्ज मंजूर होणार नाही. रुद्र पुन्हा तिला छेडत म्हणाला. अहो चुप्प बसा ना, किती छळाल? मीरा लाजून म्हणाली. मग दे ना तोंड गोड करून, नाही छळणार इथून पुढे. रुद्र गालात जीभ फिरवत तिला छेडत म्हणाला. तुम्ही ना, तुम्ही तर काही बोलूच नका, खूप छळाल मला आता इथून पुढे. मीरा लाजून चूर होत म्हणाली. रुद्रचं बोलणं ऐकून आणि ते कसं रुद्र काही आज थांबायचं नाव घेत नव्हता. आज तिला खूपच छळत होता. अहो बस ना आता, चुप्प बसा, बघू नाहीतर मी नाहीतर काय काय करशील तू. रुद्र पुन्हा गालात हसतच आता म्हणाला. काही नाही. ती चेहऱ्यावर हात घेत लाजून म्हणाली. बोल ना, काय करशील? अहो शांत बसा ना, वीर आहे, काही कळतंय की नाही तुम्हाला? ती लाजून चूर होत म्हणाली. त्यालाही कळू दे त्याचा बाप किती रोमॅन्टिक आहे ते. रुद्र रोमॅन्टिक शब्दावर जोर देत म्हणाला. अहो. ती किंचित मोठ्या स्वरातच म्हणाली. यावर रुद्र खळखळून हसला. त्याचं हसू ऐकून वीर ही दूध पीत पीत बाजूला झाला आणि हसू लागला. वीरला हसलेलं पाहून रुद्र आणि मीरा सुद्धा हसू लागले. रुद्रने हलकेच त्याचे गाल ओढले. तितक्यात रश्मी ओरडत वीरचं नाव घेऊन रूममध्ये आली. वहिनी वीरला घेऊन जाते बाहेर, माई आई बाबा सगळेच जण बसलेत. हं घ्या, आताच दूध पिऊन खेळतो आहे, घेऊन जा. असं म्हणून मीरानेही वीरला रश्मीकडे सोपवलं. रश्मीने त्याला अलगद घेतलं. त्याच्या गालावर ओठ टेकवत त्याचे मुके घेत त्याच्याशी बडबड करत बाहेर निघून गेली. मीरासुद्धा जागेवरून उठली तसं रुद्रने तिचा हात धरून ओढलं. ती घाबरून अहो असं म्हणाली. तितक्यातच रुद्रने तिच्या ओठांवर आपला हक्क गाजवायला सुरुवात केली. आता खूप दिवसानंतर तिच्या ओठांचा गोडवा चाखत होता. मन काही भरत नव्हतं. शेवटी नाईलाजानं दूर झाला. ती मात्र लाजून चूर झाली होती. मुद्दाम त्याच्याकडे लटक्या रागाने पाहत होती. तो मात्र तिचा लटका राग पुरेपूर एन्जॉय करत होता. तिच्या कानाजवळ जाऊन हळूच म्हणाला, खूप दिवसांनी तोंड गोड केलंय, पण खरंच म्हणतात ना लोकं, सब्र का फल मीठा होता है. ऐकून तर मीराच्या गालावर शेकडो गुलाबं फुललेली. चेहरा अगदी गुलाबासारखा लालभडक झालेला.
गाल लाजेने आरक्त झालेले होते. ती त्याला धक्का देत लगबगीने उठली. इश्श, चला व्हा बाजूला, खूप आगाऊ झाला आहात तुम्ही. असं म्हणून बाहेर वीरजवळ गेली. रुद्रही गालात हसत आवरून बाहेर निघून गेला. सगळे वीरबरोबर खेळत होते दोघेही. थोड्या वेळाने वीर कंटाळला. मीराकडे पाहून ओठ दुमडत रडू लागला. तसं आईने तिला वीरला घेऊन रूममध्ये घेऊन नेऊन झोपवायला सांगितलं. मीरासुद्धा वीरला घेऊन आईचं ऐकत रूममध्ये निघून गेली. त्याला दूध पिऊ घातलं. तोही मिटक्या मारत तिच्या पदराशी खेळत पाय झटकत दूध पिऊ लागला. इतका उशीर खेळला होता तर खूप भूक लागली होती. वीर दूध पिऊन शांत झोपी गेला तर बाहेर तोपर्यंत आईने सगळ्यांना जेवण वाढलं. मीरा अजूनही रूममध्येच जेवत होती. तसा आईचाच आग्रह होता त्यानुसार आईने शांताला तिला जेवण नेऊन द्यायला सांगितलं. मीराला रूममध्ये जेवू लागली तर सवय झाली होती आता, त्यामुळे काही वाटत नव्हतं. रुद्रनेही आईचं ऐकत तिला थोडा वेळ एकांत दिला होता. ती बाळावर लक्ष देत व्यवस्थित जेवू शकत होती. तिच्याशिवाय वीर रडायचं थांबत नव्हता. त्यामुळे त्याच्याजवळ आता बसूनच जेवण करायची. सोबतीला शांता होतीच. काही हवं नको का ते बघत होती. इकडे रुद्रने आई-बाबा रश्मीसमोर मीराला माहेरी पाठवण्याचा विचार बोलून दाखवला. तसंच स्वतःही दोन दिवस राहणार असल्याचं सांगितलं. त्यावर आई आणि बाबांचा जीव मीरा आणि वीरला सोडायला होत नव्हता. पण रुद्रनेच कबूल केलं होतं त्यामुळे त्याचा मान राखायला हवा होता. वीरशिवाय राहणं कसं जमणार असं दोघांनाही एक क्षण वाटून गेलं. शेवटी मामा मामीचाही त्यांच्या नातवावर अधिकार आहे, तेवढंच वीरलाही त्यांचे आशीर्वाद आणि प्रेम मिळेल हे समजून घेत दोघेही तयार झाले. दादा, तू कधी जाणार आहेस तिकडे? रश्मी जेवता जेवता म्हणाली. रविवारी. त्यानंतर दोन दिवस सुट्टी टाकेन म्हणजे माझी जास्त धावपळ होणार नाही. तिला व्यवस्थित सोडून येईल रुद्र. हम्म. दादा, मग मीही येणार आहे तुझ्यासोबत. रश्मी रुद्र तिला त्रासिक चेहऱ्याने कपाळावर आट्या पाडत पाहू लागला. असं पाहू नको, मला पुढच्या आठवड्यात चार पाच दिवस सुट्टी आहे म्हणून म्हणते. तेवढंच मलाही चेंज मिळेल आणि फ्रेशही वाटेल. रश्मी रुद्रला तिचा प्लॅन सांगत म्हणाली. अगं पण असं अचानक त्या लोकांना कळवलं तरी पाहिजे ना? आणि दोघांची सोय कशी होणार तिथं? आई रश्मीला दटावत. आई काही काळजी करू नको. तसंही येताना मी एकटाच येणार आहे. त्यापेक्षा रश्मी सोबत असली की काही वाटणार नाही मला. आणि आपला मामा आहे की तिथं राहू आम्ही दोघं. रुद्र आईला समजावत म्हणाला. हं, तसं जमलं तर ठीक आहे. पण मीराच्या मामा मामीला आवडेल का तसं राहणं? आई मनातील शंका बोलवत म्हणाली. बघू पुढचं पुढे. मागच्या वेळी मी गेलो होतो तेव्हा त्यांना पुढच्या वेळी येईल तेव्हा नक्कीच राहील असं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे दोनच दिवसांचा प्रश्न आहे.
दोन दिवस राहील आणि निघून येईल. तू जास्त विचार करू नको. तसंही त्यांनाही थोडं बरं वाटेल. कितीही केलं तरी मीराचे मामा मामी आहेत, त्यांचाही तो मान आहेच. त्यांचा स्वाभिमान जपून जपणंही आपल्याच हातात आहे. त्यांच्या मनात असं नको यायला की त्यांचं घर छोटं आहे म्हणून मी तिथे येत नाही. उगाचच गैरसमज नको निर्माण व्हायला. रुद्र आईची समजूत काढतच म्हणाला. हो रे, मला कळतं सगळं. म्हणूनच तर म्हणते तुम्ही दोघं गेलात की तिथं थोडी गैरसोय होणारच. चार खोल्यांचं तर घर आहे, कसं ॲडजस्ट करतील ते? लवकर जाताना आपणही थोडा विचार करायला नको का? आई पुन्हा संशयक मनाने म्हणाली. हे बघ आई, त्यांचीही काहीतरी हौसमौज असेल, त्यात आपण खोड नको घालायला. करेल बघू तिथे गेल्यावर. आत्ताच मी आणि रश्मी ॲडजस्ट इथे बसून अंदाज बांधणं योग्य नाही आहे. आणि मला नाही वाटत ती लोकं तशी असतील. आम्ही गेल्यावर नक्कीच त्यांना आनंद होईल, तेवढंच त्यांच्या मनाचं समाधान. डिलिव्हरीच्या वेळी मीराला तर जाता आलं नाही, पण आता आम्ही दोन दिवस राहून कदाचित ती कसर भरून काढू शकू. बघू आता मीरा तिथे किती दिवस राहते. शेवटी तिच्याही मनाचा विचार करावा लागेल. रुद्र आईकडे पाहतच म्हणाला. हो, तुझ्या दृष्टीने विचार केला तर तुझेही बरोबरच आहे म्हणा. शेवटी तू जावई आहेस, त्यांचीही थोडीफार इच्छा असणार. आणि मागच्या वेळी तुलाही राहणं जमलं नाही, पण रश्मीला घेऊन तू कसं म्हणजे त्यामुळे मी थोडा थोडी विचार कर म्हणते तुला. आई गोंधळलेल्या चेहऱ्याने म्हणाली. होईल गं सगळं, करू ॲडजस्ट आम्ही तिथे गेल्यावर. बघू काय होतंय पुढे. पण मला नक्की असं फील होतंय की त्यांना आनंदच होईल मी आणि रश्मी तिथे गेल्यावर. आणि तरीही प्रॉब्लेम आला तर आपला मामा आहे तिथे, मी ॲडजस्ट करेन. तू आता पुन्हा जास्त विचार करू नकोस आणि त्रासही करून घेऊ नकोस. रुद्र आईला निर्धास्त करत म्हणाला. बरं बाबा, जसं तू म्हणशील तसं. दोघांनाही ॲडजस्ट करावं लागेल, लक्षात ठेवा तरी. आई काळजीने म्हणाली. हो गं नंदा, करेल. रुद्र आणि रश्मीही ॲडजस्ट करणारी आहे. इतकं काही दोघांना समजून सांगण्याची गरज नाहीये. मनोहरराव आईला समजावतच म्हणाले. अरे पण एक राहिलंच की. आई विचार करत डोक्याला हात लावत म्हणाली. आता काय? रुद्रही काळजीने म्हणाला. नेमकं आई कशाबद्दल बोलते त्याला कळत नव्हतं. अरे माईची समजूत कोण काढणार आहे? ती जाऊ देईल का वीरला आणि मीराला? आई पुन्हा आपल्या मनातील शंका बोलत म्हणाली. हं, मी सांगतो माईला माझ्या पद्धतीने. समजवण्याच्या सुरात म्हणाला रुद्र किंचित. हो रे रुद्र, तुलाच समजावं लागेल आईला. तुझ्याशिवाय ती कोणाचंच ऐकणार नाहीये आणि वीरला तर तिच्यापासून दूर कदाचित जाऊ देणार नाहीये. बघ आता ती काय म्हणते. मनोहरराव रुद्रला म्हणाले. मी काढतो आई माईची समजूत, का नका टेन्शन घेऊ बाबा. रुद्र मनोहररावांना म्हणाले. ये दादा, पण माझं जाणं फिक्स आहे, यात काही बदल होणार नाहीये. रश्मी मध्येच नाक फुगवत रुद्रला म्हणाली. हो गं बाई, जाऊ आपण. तू आतमध्ये नवीन काहीतरी सुरू करू नकोस. रुद्र रश्मी जग जिंकल्याच्या आनंदात होकार देत म्हणाली. आईने मनातच कपाळावर हात मारून घेतला. बाबाही गालात हसले. रश्मीचा उत्साह पाहून रुद्रही गालात हसला. जेवण झाल्यावर रुद्र माईच्या खोलीत गेला. माईंचं जेवण लवकर व्हायचं. ती जपमाळ करत बसलेली असायची. रुद्र तिच्याजवळ आता गेला. पायाजवळ बसला. माईने त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. थकलास का रे असं विचारलं तर तो तिचा मायेचा स्पर्श आणि तिचं बोलणं ऐकून रुद्र भावनिक झाला. तिच्या गुडघ्याजवळ अलगद त्याने आता डोकं टेकवलं. मनाला एक अद्भुत शांती मिळत होती. तीही त्याच्या केसातून डोक्यावर हात फिरवत होती. रुद्र, काही बोलायचं आहे का? माई म्हणाली. माई, तुला बरोबर कळतं ना मला तुला काहीतरी सांगायचं आहे ते? माझ्या मनातलं तू बरोबर ओळखतेस. रुद्र आता किंचित हसत म्हणाला. हो मग, तुझी जुनी सवय आहे ती. काही हवं असेल की लगेच माझ्या पायाजवळ ब बसतोस, गुडघ्याला डोकं टेकवून विचार करत राहतोस. मला माहिती आहे तुझी सवय. बोल आता पटकन, लवकर सांग काय सांगायला आला आहेस. माई आता जपमाळ बाजूला ठेवत जपमाळेला नमस्कार करत आता म्हणाली. तर तुम्हाला काय वाटतं, माई आता परमिशन देईल का? हे पुढच्याच भागात आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.